नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज तेवीस ऑगस्ट सकाळचे साधारणतः सव्वा नऊ वाजत आलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. बंगालच्या उपसागराच्या उत्तर भागांमध्ये इकडे पश्चिम बंगालच्या आसपास कमी दाबाचं क्षेत्र विकसित झालेलं आहे. हे पश्चिम दिशेला सरकेल. चक्रवात इकडे उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशच्या लगतवर्ती भागातील मान्सूनचा असलेला पट्टा हा उत्तरेकडे आहे, त्यामुळे उत्तर भारताकडेच पाऊस हा पाहायला मिळतोय. राज्यातही काही प्रमाणामध्ये पाऊस सरी पाहायला मिळतील. सकाळ सॅटेलाईट इमेजमध्ये दिसतंय की ठाणे, पालघर, रायगड आणि रत्नागिरीच्या काही भागांमध्ये हलक्या मध्यम पाऊस सरी किंवा थोड्या वेळात जोरदार पाऊस सरी देणारे ढग आहेत. नाशिकच्याही पश्चिम भागांमध्ये, अहिल्यानगरच्या पश्चिम भागामध्ये, घाट भागामध्ये हलक्या मध्यम पावसाचे ढग दिसत आहेत. तसेच इकडे गडचिरोलीच्या काही ठिकाणी हलक्या पावसाचे ढग दिसत आहेत. बाकी राज्यात इतर ठिकाणी पावसाचे ढग नाहीत. आणि येत्या चोवीस तासातील जर आपण अंदाज पाहिला तर येत्या चोवीस तासामध्ये घाट भाग असेल पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, नाशिक, त्यानंतर इकडे पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग अधूनमधून मध्यम तर थोड्याशा जोरदार सरी दिसतील. त्याचनंतर धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, अकोला या ठिकाणी आपल्याला सार्वत्रिक नाही मात्र काही ठिकाणी मध्यम पाऊस सरी या पाहायला मिळण्याची शक्यता आहे. आणि राहिलेला भाग आहे नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड या ठिकाणी विखुरल्या स्वरूपात एखाद्या ठिकाणी झालं तर हलक्या सरी होतील. विशेष मोठ्या पावसाची शक्यता किंवा सार्वत्रिक पावसाची शक्यता या ठिकाणी नाही आणि झाला तर एकदम हलकासा पाऊस होऊ शकतो. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.